नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत देशातील एक कोटी घरावर सौर यंत्रणा बसवून त्याचे वीज बिल शून्यावर आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. तयार झालेल्या वीज युनिटचा हिशे हिशोब ठेवणाऱ्या मी नेट मीटरसाठी डी ओ डी मीटर देऊन त्याच्या नव्या निकषामुळे ग्राहकांना मोठा फटका बसणार आहे. परिणामी त्याचे वीज बिल शून्य न होता नेहमीप्रमाणे बिल भरावे लागणार आहे. आमच्या त्यामुळे सूर्यघर योजनेच्या मुलावर घाला घालण्याचे काम डी ओ डी मीटरच्या माध्यमातून होणार आहे. पुणे परिमंडळात असे एकतीस हजार डी ओ डी मीटर बसविण्यात आलेले आहेत. पंतप्रधान सूर्यघर योजनेत सौर यंत्रणा बसवलेल्या ग्राहकांना घरात दिवसभर तयार झालेली वीज महावितरणच्या ग्रीडमध्ये द्यावी लागते. ग्राहकाने दिवसरात्र वापरलेली वीज सौर यंत्रणेतून तयार केलेल्या युनिट युनिटमधून वजा करून उर्वरित युनिटचे पैसे भरावे लागतात. तयार केलेली वीज वापरलेल्या विजेपेक्षा जास्त असल्यास तेवढे युनिट ग्राहकाच्या खात्यात जमा राहतात. आर्थिक वर्ष संपेपर्यंत या शिल्लक युनिटचा वापर ग्राहक करू शकतो. वर्षभ वर्षअखेर अतिरिक्त युनिटच युनिटच्या बदल्यात महावितरण ग्राहकाला पैसे देते. ही यंत्रणा सुरळीत ब राबवण्यासाठी नेट मीटर बसवण्यात येतात. आजवर घरगुती ग्राहकांना देण्यात आलेले हे नेट मीटर स्मार्ट मीटर नव्हते. मात्र आता महावितरणच सर्व ग्राहकांना स्मार्ट मीटर बसविणार असून हे ते डी ओ टी अर्थात टाईम ऑफ डे मीटर असतील. तर घरगुती वीज वापरावर संध्याकाळी सहा ते सं सकाळी नऊच्या दरम्यानच रूफटॉप से रेग्युलेशन दोन हजार बारा नुसार डी ओ डी मीटर असलेल्या ग्राहकांना दिवसा अर्थात सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या काळात सौर यंत्रणेतून तयार झालेली विजेतून वापरलेली वीज वजा करून उर्वरित वीज ही कमी मागणी असलेल्या काळात तयार झालेली वीज म्हणून ग्राह्य धरणार जा धरली जाणार आहे. त्यामुळे योजनेच्या आधीच्या नियमानुसार त्या युनिटची भरपाई दिवसभरात एकूण वापरलेल्या युनिटमधून वजाबाकी होणार नाही. मुळातच सौर यंत्रणेमधून वीज दिवसाच तयार होते, तर घरगुती ग्राहकाचा वी वीज वापर प्रामुख्याने संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या वेळेत असतो. त्यामुळे त्याला आता या डी ओ डी मीटरमुळे भरपाई मिळणार नाही.
तर मुख्य वेळेतील बिल भरावे लागणार. महावितरणच्या वीजदरात वा प्रस्तावात कमी मागणी असलेला काळ म्हणून सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच ही वेळ ठरवली आहे. त्यामुळे या काळातच तयार झालेली सौर वीज त्याच काळात न वापरल्यास ग्राहकाच्या खात्यात शिल्लक राहील. वर्षाखेर तेवढ्याच युनिटपोटी तीन ते साडेतीन रुपयांप्रमाणे पैसे मिळतील. संध्याकाळी सहा ते सकाळी दोन या मुख्य वेळेत वापरलेल्या विजेसाठी त्याला बिल भरावेच लागणार. तर योजनेच्या मुळावर घाला. सौर यंत्रणा बसवून ग्राहकाचे वीज बिल शून्यावर येणार आहे. परिणामी महावितरणच्या विजेचा वापर कमी होऊन त्याचा महसूल कमी होऊन होणार आहे. त्यामुळे आपला व्यवसाय धोक्यात येत असल्याचे लक्षात येताच महावितरणने टीओडी मीटरच्या माध्यमातून या योजनेच्या मुळावर घाला घालण्याचे काम केल्याचे आरोप सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी केला आहे. महावितरणचा हा डाव मा हाणून पाडण्यासाठी ग्राहकांनी महावितरणच्या वीज दरात प्रस्तावावर सोमवारपर्यंत दिनांक सतरा हरकत नोंदवणे आवश्यक आहे. घरगुती ग्राहकाला स्मार्ट मीटर किंवा स्मार्ट नेट मीटर लावला तरी टीओडी मीटरप्रमाणे बिल मिळण्याबाबत स्वातंत्र्य असावे, अशी हरकत द्यावी, असे आवाहन वेलणकर यांनी केले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.